स्वदेशी न्यूज ट्वेंटी फोर, सामान्य जनतेचा आवाज.
जिंतूर ग्रामीण रुग्णालयात महाडायलिसिस केंद्राचे पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते उद्घाटन. गरजू रुग्णांसाठी दिलासा, ग्रामीण आरोग्य सेवेत मोठी भर. ग्रामीण भागातील रुग्णांसाठी डायलिसिस केंद्राची सुविधा उपलब्ध करून देताना मला अत्यंत समाधान वाटते. या केंद्रांमुळे गरजू रुग्णांना वेळेवर उपचार मिळणार असून आरोग्य क्षेत्रात एक महत्त्वपूर्ण पाऊल टाकले गेले आहे, असे प्रतिपादन पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी केले. जिंतूर येथील शासकीय ग्रामीण रुग्णालयातील महाडायलिसिस केंद्राचे उद्घाटन रविवार पंधरा जून रोजी पालकमंत्री यांच्या हस्ते झाले. त्यावेळी आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. या कार्यक्रमात जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर नागेश लाखमवार, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर चांडगे रविकिरण, डॉक्टर संजीव कुमार पांचाळ, डॉक्टर बोराळकर दिनेश आदींसह कर्मचारी आणि ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. ग्रामीण भागातील अनेक रुग्णांना डायलिसिस उपचारासाठी शहरात जावे लागत होते. मात्र आता स्थानिक स्तरावरच ही सुविधा उपलब्ध झाल्यामुळे रुग्णांचा वेळ, पैसा आणि शारीरिक त्रास वाचणार आहे. या केंद्राच्या माध्यमातून गरजू रुग्णांना वेळेवर व दर्जेदार उपचार मिळणार असून आरोग्य क्षेत्रात ही एक मोठी भर पडली आहे. या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सहकार्य करणारे सर्व डॉक्टर, अधिकारी व कर्मचाऱ्यांचे पालकमंत्री श्रीमती बोर्डीकर यांनी यावेळी आभार मानले. डायलिसिस आजाराच्या रुग्णाला मोठा खर्च करावा लागतो. खाजगी रुग्णालयात ही सुविधा मिळते, मात्र जिंतूर ग्रामीण रुग्णालयात आता ही सुविधा उपलब्ध झाल्याने सर्वसामान्यांतून समाधान व्यक्त होत आहे.
आज अ, जिंतूर येथे डायलिसिस सेंटरचं उद्घाटन केलेलं आहे. जिल्ह्यातलं हे चौथं डायलिसिस सेंटर आज आपण उघडतोय. आरोग्य सेवेमध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची इच्छा आहे की येत्या दोन ते तीन वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक पाच किलोमीटरच्या रेडियसमध्ये प्रत्येकाला अत्याधुनिक अशा आरोग्य सुविधा पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि त्याच्याच माध्यमातून हे आपल्या परभणी जिल्ह्यातलं चौथं डायलिसिस सेंटर जिंतूर वासियांसाठी खुलं करून देण्यात आलेलं आहे. कारण नेहमी आपण बघतो, डायलिसिससाठी बाहेरच्या जिल्ह्यांमध्ये जावं लागत होतं आणि त्या पेशंट सोबत त्याचे नातेवाईक वगैरे असा अ, त्रास सगळ्यांना सहन करावा लागत होता. पण आता ही सुविधा जिंतूर वासियांसाठी इथेच उपलब्ध झालेली असल्यामुळे जिंतूरकरांनी ह्या सुविधेचा लाभ घ्यावा. धन्यवाद.